हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचे स्वागत आहे. तर चला आज आपण मुळ्याची भाजी बनवणार आहोत. तर अशी आपण शेतातून मुळे आणलेले आहेत, त्याला ही पण आपण भाजी बनवणार आहोत. तर आपण ही भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर आता मी ही मुळेची भाजी बनवण्यासाठी मी अर्धी वाटी मी मुगाची डाळ भिजत घालणार आहे.
तर अशा पद्धतीने त्याला भिजू घालायची पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास पण भिजू घालू शकता तुम्ही. एका ताटामध्ये किसणी घ्यायची आहे आणि आता याला किसून घ्यायचं आहे. आता केस करून घेतलेला आहे मुळ्याचा केस. इथे डाळ भिजवून घेतलेली आहे अर्धी वाटी. आणि आता आपण मसाला घेऊन आता याची आपण भाजी बनवणार आहोत. तर बघूयात का आता भाजी कशी बनवायची ते. मी कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवर. दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता कढईमध्ये आपण दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता थोडे मोहरी टाकून घ्यायची तेल टाकलं की, आणि अर्धा चमचा आपण जिरे टाकून घ्यायचे. इथे बघू शकता जे आपले मोहरी तडतडून झालेलं आहे. अर्धा चमचा जिरे टाकायचे. आपण दीड चमचा लाल तिखट टाकणार आहोत, पाऊण चमचा हळद. आता आपण ह्या तर इथे बघू शकता आपण दीड चमचा तिखट टाकून घेतलं, पाऊण चमचा हळद. नंतर आपण या भाजीमध्ये मुळ्याचा केस टाकून घेतलेला आहे आणि अर्धी मुगाची डाळ, भिजत घातलेली मुगाची डाळ आपण याच्यात मिक्स करून छान अशी हलवून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी थोडी कोथिंबीर पण याच्यात टाकून घेतलेली आहे. आणि आपण थोडं शिजण्यापुरतं अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण आपण याच्यात मुगाची डाळ टाकलेली असती, ती शिजण्यासाठी आपण थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि कमी गॅस करून याला चांगली शिजवून घ्यायची आहे. म्हणजे ही भाजी आपली छान अशी तयार होते. तर अशा पद्धतीचे मुळ्याचे केस करून आपण अशी भाजी बनवलेली आहे. तर ही तर आपण एक चमचा याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आज पंधरा मिनटं शिजू द्यायची हिला, चांगले छान लागते ही भाजी. तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत पण खाऊ शकता. तर अशा पद्धतीची Mulyachi Bhaji तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ अशी Mulyachi Bhaji तुम्ही पण नक्की करून बघा. माझ्या जर रेसिपी, माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.